Ahilyanagar महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होताच सत्ताधाऱ्यांनी लोकशाहीचे कपडे फाडून गुंडगिरीचा उघडा नंगा नाच सुरू केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये शिवसेना शिंदेगट उमेदवार सुवर्णा दत्ता जाधव यांच्या कुटुंबियांना संपवण्यासाठी सुनियोजित कट रचण्यात आल्याचा गंभीर आरोप आता उघडपणे केला जातोय. विरोधकांच्या गुंडांनी सुवर्णा जाधव यांच्या मुलाला एकट्यात गाठत अमानुष निर्घृण मारहाण केली. अभिषेक दळवी या तरुणाच्या संपूर्ण शरीरावर मुक्या माराचे गंभीर घाव असून त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. हा हल्ला म्हणजे केवळ मारहाण नाही, तर निवडणूक जिंकण्यासाठी दहशतीचा वापर करत लोकशाहीची हत्या करण्याचा उघड प्रयत्न असल्याचा संतप्त आरोप होतोय. अजून धक्कादायक बाब म्हणजे पंधरा दिवसापूर्वीच जाधव कुटुंबियांनी आमच्या जीवाला धोका आहे अशी लेखी तक्रार प्रशासनाकडे दिली होती. तरीही सत्ताधाऱ्यांचे इशारे ऐकून प्रशासनानं जाणून बुजून डोळेझाक केली. आज रक्त सांडल्यानंतरही यंत्रणा हालचाल करत नसेल तर हे प्रशासन आहे की सत्ताधाऱ्यांचे गुलाम, असा थेट सवाल जनतेतनं केला जातोय. News today twenty four, Ahilyanagar.